Kai sanggal kai uposene kai mangi. लोहर येथून आणि भोगट सामाजा चौकशीसाठी आमरण उपोषण ग्रामपंचायत ते केले असतात पंचायत समिती गट अधिकारी यांनी दोन वेळेस लेखी आश्वासन दिले त्या लेखी आश्वासनानुसार कोणतीही दखल घेण्यात आली नाही म्हणून वीस जूनला मान्य जिल्हाधिकारी साहेब मान्य कार्यकारी साहेब यांना दोषीवर कठोर कारवाई व्हावी भ्रष्टाचार आणि पदाचा पदरुत्व करणारी व्यक्तीवर कठोर कारवाई यासाठी उपोषण करत आहे पुढील मागणी काय पुढील भ्रष्ट आणि बोगस कामाची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई ते करण्यात यावी व गावातील विकास कामे विकासकामाची पाणी न करता विले काढणाऱ्या अभियंत्यावर कडक कठोर कारवाई होईल आणि भ्रष्ट आणि पदाचा दुरुपयोग करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी न घालता त्यांच्यावर पण पाठीशी घालणाऱ्या पण कारवाई करण्यात येईल ही मग मा प्रमुख मागणी आहे त्यांची